नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
केली की त्याच्याकडून जर त्याचा ट्रेस लागता आला तर तोही आमचा प्रयत्न चालू आहे.
आणि तो आरोपी जो आहे तो इतका गुंड नाहीये जितका आपल्याला सापडत आहे. तब्बल 6 महिने झाले तो आरोपी सापडत नाही. त्याला काय राजकीय पाठबळ असल्यामुळे तो सापडत नाही का? आणि स्थानिक पोलीस प्रभारी अधिकारी त्याला पाठीशी घेत आहेत असा त्यांचा आरोप आहे.
नाही, बरोबर आहे, त्यांचा आरोप आहे, पण मी पर्सनली यामध्ये बघत आहे, ते जे फॅमिली आहे त्यांना मी पण काही वेळ बघितलेला आहे. आता पण ते पोस्टमध्ये बसले होते, ठीक आहे, पालकमंत्री साहेब येतात त्यावेळी पण. तर मी माझ्या या केसमध्ये पर्सनल लक्ष आहे, तर लोकल पोलीस स्टेशनची काही यामध्ये आतापर्यंत काही काही नाही आहे, ते पण त्यांचे प्रयत्न करत आहे. पण क्योंकि तो असा क्रिमिनल माइंडेड नाही आहे, त्याच्याकडून पहिलाच गुन्हा आहे, तर तो कुठे एकदम म्हणजे फोन वगैरे बंद करून कुठे लांब मला असं वाटतं थोडं गेला असेल की आपल्याला ट्रेस लागला नाही, पण जसं तो थोडा पण ऍक्टिव्ह होईल आपल्याला ट्रेस लागेल त्याचा.
दुसरं सर,
कलीम भाई,
मोबाईल आ रहा तुम्हाला. थांबा एक मिनिट.
कारवाई काही झाली नाही.
नाही, त्याच्यावर
आणि आपण त्यावेळेस मागच्या प्रेसमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की विभागीय चौकशी चालू आहे, ती चौकशी पूर्ण झाली त्यावर कारवाई करू. चौकशी कुठवर आली आणि त्याच्यावर काय कारवाई
ते चौकशी क्योंकि ते PI आहे तर त्याची कसूरी अहवाल माझ्याकडे आलेली आहे आणि मी IG सरांकडे पाठवलेली आहे. आता IG sir त्यामध्ये पुढची कारवाई ते प्रस्तावित करतील.
इतर
कर्मचारी काय आहे?
नाही, त्यामध्ये आहे ते जे तपास अधिकारी आहे त्यावेळेचे प्रभारी अधिकारी होते त्यांची ते कसूरी अहवाल.
इतर पकडून द्या.
नाही, असा नाही आहे. मी जे तुम्हाला एकदम खरा खरा सांगते, मी त्या जे फॅमिली आहे त्यांना ठाणेदारचा नंबर स्वतः दिलेला आहे. तुम्ही ज्यावेळी पण आले तुम्ही त्यांना सांगा आणि आम्ही अटक करू. पण आम्हाला एकही वेळ त्यांचा फोन आला नाही, तो इथे दिसतो. फक्त ते इथे ते सांगताय की आम्ही तिथे बघितलं.
मागच्या 3 तारखेला याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेलबंद केलं. जेलबंद करून आम्ही त्यानंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरोगेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर त्याने त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे तो चोरीला गेला होता तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशाने माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती ऋतू खोखर यांनी आजची पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल मला सूचित करण्यात आलं होतं.
आणि त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याला सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद देतो. आणि यापुढील सूत्र माननीय श्रीमती तुलसी मॅडम, पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे.
आणि गोल्ड आहे 2 किलो 722 ग्रॅम. आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे 11 लाख रुपये आणि सोनं आहे 2 किलो 159 ग्रॅम आणि त्याला आपण 3 तारखेला अरेस्ट केलेलं आहे. त्यांनी 5 दिवसाची PCR संपलेली आहे. त्यांनी गोल्ड कुठे इन्व्हेस्टमेंट केली आणि रक्कम कुठे इन्व्हेस्टमेंट केली, मग PCR मध्ये काय आता निष्पन्न झाले?
नाही, आतापर्यंत तो काही सांगत नाही आम्हाला. त्याची माहितीप्रमाणे तो म्हणतो की इतकाच होता मुद्देमाल. ठीक आहे, तो हे पण मान्य करत नाही की मी कुठे स्पेंड केलंय किंवा मी तुम्हाला सांगत नाही. त्यांची तो जो आम्हाला माहिती देतोय की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काही एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी की मी कुठे स्पेंड केले, पण त्याशिवाय जे पैसे आणि अमाऊंट आहे, गोल्ड आहे, तो इतकाच होता, तर त्याचं म्हणणं आहे. बाकी आता बघू तपासामध्ये. आज पण त्याची PC आम्ही पुढे वाढवणार आहात, त्याप्रमाणे निष्पन्न.
काय कारवाई केली, कशा प्रकारे तपास झाला?
3 ऑगस्ट 2025 रोजी तुळजापूरमध्ये लोकमंगल बँक आहे, तिथे एक चोरी झाली होती. त्या चोरीमध्ये 2 किलो 722 ग्राम सोना आणि 34,60,000 रुपये कॅश असा चोरीला गेला होता. त्याबद्दल आमच्याकडे गुन्हा दाखल झाला. तर गुन्ह्याची तांत्रिक तपासामध्ये असा निष्पन्न झाला की तिथेच काम करणार, त्या बँकेमध्ये काम करणारा शिपाई दत्ता कांबळे त्यांनी हे चोरी केलेली आहे. पण तो चोरी केल्यानंतर गायब होता आणि तो सुशिक्षित असल्याने त्यांनी कुठल्याही फोनचा वापर केला नाही, कुठल्याही त्याची ट्रॅव्हल हिस्ट्री आमच्याकडे प्राप्त झाली नाही. तर 2 महिन्यापासून आम्ही त्याचा शोध घेत होतो आणि 2 महिन्याचे अथक प्रयासनंतर आमची टीमने त्याला नागपूरमध्ये त्याचा शोध लावला. तिथून त्याला अटक केला. अटक केल्यानंतर त्याच्याकडून आम्ही 11 लाख रुपये कॅश आणि 2 किलो 150 ग्राम सोना असा मुद्देमाल जे आहे ते जप्त केलेला आहे. तपासादरम्यान असा माहिती मिळते की तिथेच जे बँकेमध्ये एक चावी त्याच्याकडे होती, त्या चावीचा वापर करून त्यांनी ते चोरी केली आणि त्यांना एक आधार कार्ड दुसरे कुठल्या माणसाचा ज्याचा गहाळ झाला होता ते त्याच्याकडे होता, त्याचा वापर करून त्यांनी त्यांचे जे बसची बुकिंग आहे, ट्रेनची बुकिंग आहे ते सगळे करून घेतले. त्यामुळे तो 2 महिन्यामध्ये आम्हाला सापडला नाही. पण आमची टीमने पूर्ण प्रयास करून, अथक मेहनत घेऊन आणि त्याला अटक करून एक मुद्देमाल जप्त केलेला आहे.
यामध्ये कर्मचाऱ्यांचा काय समावेश आहे का? बँक कर्मचारी.
येस, नाही, आतापर्यंतची आमची तपासामध्ये तो एकटाच त्यांनी हे चोरी केलेली आहे. तो त्यांचे सांगितल्याप्रमाणे की तो फरवरी 2025 पासून त्या प्लॅनिंगमध्ये होता की कधी चांगली संधी त्यांना प्राप्त होणार आणि तो चोरी करणार. तर एकट्याचा सहभाग आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे.
ओके.
कारण कला केंद्रासंदर्भात आपली काय भूमिका आहे? जे काही पिंजरा कला केंद्र आहे त्याचा परवाना रद्द केलेला आहे. समोरली गेट बंद आहे, पाठीमागून गेट चालू आहे आणि त्यामध्ये काही लोकांवरती पीटा ॲक्ट गुन्हा दाखल आहेत. या संदर्भात किती प्रश्न आहेत आपले?
कला केंद्राबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे की त्यांना आपला कलेक्टर ऑफिसने लायसन्स दिलेला आहे, पण त्या लायसन्सची जे कंडिशन्स आहे, जर त्यांच्या त्यांनी पालन केला नाही तर त्याच्यावरती कारवाई होणार. आता आपण जे पिंजरा कला केंद्राबद्दल सांगितलं, ते मी माहिती घेतली की त्यांनी कलेक्टर ऑफिसने त्याचा परवाना रद्द केला होता, पण शनिवार आणि रविवार असल्यामुळे त्यांना तो सर्व्हिस झाला नव्हता. आता त्यांना सर्व्हिस झाला असेल आणि आज कलेक्टर ऑफिस त्याला सील करण्याची प्रक्रिया करणार आहात. पुढे भविष्यामध्ये पोलीस विभागाची भूमिका ते स्पष्ट आहे की कुठलाही गैरकृत्य कुठेही चालणार नाही, ते कला केंद्र असो की बाहेर असो. तर असा जर कुठल्याही कला केंद्रामध्ये आम्हाला माहिती मिळाली तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू आणि त्याच्या पण लायसन्स कॅन्सलेशनसाठी कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव सादर करू.
किती प्रस्ताव सादर झाले कॅन्सलेशन?
नाही, आमच्याकडे तर जिल्ह्यामध्ये 6 कला केंद्र आहे, त्यामध्ये एक ऑलरेडी बंद होता, 5मध्ये आम्ही रेड केली होती आणि ते 5चे प्रस्ताव आम्ही सादर केलेले आहे कलेक्टर ऑफिसला.
मॅडम, मागील आठवड्यामध्ये आपण एक सहाय्यक पोलीस निरीक्षकावरती निलंबनाची कारवाई केली 90 दिवसाच्या दोषारोपपत्र दाखल नाही केल्यामुळे. मात्र जिल्ह्यामध्ये 2-2, 2.5-2.5 वर्ष झाले, आणखी काही अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले, अशावरती काय कारवाई करणार?
आता जर आपण बघितला की ते केंद्रीय गृहराज्य मंत्रालय आहे किंवा आपला स्टेट होम मिनिस्ट्री आहे, DGP office आहे, सगळ्याच्या एकदम स्ट्रिक्ट सूचना आहे की 60 किंवा 90 दिवसामध्ये जे पण गुन्ह्याची कार्यकाल आहे त्यामध्ये चार्जशीट गेली पाहिजे. जे आपण गुन्हा सांगितला त्यामध्ये आरोपी अटकेत होते आणि त्यामध्ये त्यांनी 90 दिवसामध्ये चार्जशीट केली नाही, त्यामुळे त्या आरोपीला डिफॉल्ट बेल प्राप्त झाला, म्हणजे तो अधिकारीची चूकने एक आरोपी सुटला, त्यावरती हे कारवाई करण्यात आली. बाकी गुन्ह्यामध्ये आहे ते काही गुन्हे अनडिटेक्टेड आहे, काहीमध्ये आरोपी अटक करणे बाकी आहे, या कारणामुळे असं होऊ शकते की चार्जशीट दाखल झाली नसतील, पण जर असाही दुसरे कुठल्या गुन्ह्यामध्ये झाला असता तर त्याच्यावरती उपयुक्त कारवाई करण्यात येईल.
मॅडम, LC प्रकरणामध्ये कसबे मृत्यू प्रकरण अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झाली नाही आणखी, आणि त्यांच्या दोषारोपपत्रामध्ये काही ते कागदपत्र घाळ केले आहेत, त्यावरती काय आपली विभागीय चौकशी चालू आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार?
त्यामध्ये जे कसूरी अहवाल आहे ते मी प्राप्त करून घेतलेलं आहे आणि माननीय IG sir आहे त्यांच्याकडे तो फॉरवर्ड केलेला आहे. ते पोलीस निरीक्षक असल्यामुळे माननीय IG sir त्याच्यावरती आता एन्क्वायरी प्रस्तावित करतील आणि ते एन्क्वायरी पूर्ण झाल्यावरती त्याच्यावरती जे पण शिक्षा आहे ते माननीय IG sir प्रस्तावित करणार.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.